सिल्लोड तालुक्यातील शिवणा या ठिकाणी गणेशोत्सवानिमित्त आयोजित सांस्कृतिक कार्यक्रमातील लावणीतून झालेल्या राडा प्रकरणी ग्रामस्थांनी पोलीस अधीक्षकांना निवेदन दिलंय. गणेशोत्सवानिमित्त सिल्लोड तालुक्यातील शिवणा येथे सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमातील लावणीवरून झालेल्या राडा प्रकरणी ग्रामस्थांनी पोलीस अधीक्षकांना निवेदन देत अजिंठा येथे जळगाव संभाजीनगर महामार्गावर रास्ता रोको आंदोलन केलं. या प्रकरणी दाखल केलेले खोटे गुन्हे मागे घ्या, तसेच अजिंठा पोलीस ठाण्यावर मोर्चा काढत ग्रामस्थांनी रास्ता रोको आंदोलन केलं. यावेळी माजी केंद्रीय रेल्वे मंत्री रावसाहेब पाटील दानवे यांच्या हस्ते अप्पर पोलीस अधीक्षक सुनील लांजेवार यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी अरुण पाटील काळे आणि समस्त शिवना सर्कल येथील नागरिक, महिला हजारोंच्या संख्येनं रास्ता रोको आंदोलनात सहभागी झाले होते.
ज्या ठिकाणी त्यांनी गणपती बसवला नाही त्यांना गणपती नंतर असा कार्यक्रम करता आला असता, परंतु हे गाव लई एकत्र येतं का, लई एकच गणपती बसवतं का, म्हणून मुद्दाम शंभर दोनशे फुटाच्या अंतरावर हा कार्यक्रम केला. आणि कार्यक्रम चालू असताना अँकर काय सांगतो, जी महिला शिट्टी वाजवल तिला आम्ही एकशे एक रुपये बक्षीस देऊ. गणपतीच्या कार्यक्रमात हे तुम्हाला पसंत आहे का? हे तुम्हाला पसंत आहे का? जर आपल्या गणपती पुढं महिलांना शिट्टी वाजवायला लावली आणि त्याला बक्षीस ठेवलं तर वातावरण खराब होईल का चांगलं राहील? आता सोमवारी काहीतरी एक सण आहे, काय ईद आहे. ईदच्या कार्यक्रमात जर कोणी असं म्हणलं की महिलांनो आज ईद आहे, जरा हंगामा करू, बजाओ शिट्टी, चालेल का? पोलीसवाल्यावर चालेल का? पोलीसवाल्यावर चालेल का? मग आमच्यावर गुन्हे होतील का नाही? पण या ठिकाणी आमच्या तरुण पोरावर गुन्हे दाखल झाले आणि त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले नाही. आता जे काही कायदे पास झाले विधिमंडळात, लोकसभेत, त्या कायदे मंडळाचा मी पस्तीस वर्ष सदस्य होतो. हा कायदा पास करण्याचं काम आम्ही केलं. कायदा असं सांगतो की तक्रार योग नाही हो, तर जेव्हा दोन गट एकत्र येतील आणि शांततेचा भंग करतील त्या टायमाला पोलिसनी तो मोठं दोघांवरही कारवाई केली पाहिजे, त्याला तक्रारीची गरज नाही. पण पोलिसना फक्त आपल्याच लोकांवर गुन्हे दाखल केले, त्यांच्यावर गुन्हे दाखल केले नाही असं मला काल सांगितलं.
एकाच गटावर गुन्हे दाखल केले. काल मी मीटिंग मध्ये होतो, मला सांगितलं कार्यकर्त्यांनी की तुमच्या मिटिंगा बाजूला ठेवा, हा पक्षाचा विषय नाही, आमच्या हिंदू बांधवांचा विषय आहे, हा पक्षाचा विषय नाही आहे.
आपल्या समोर व्यक्त केलेल्या आहेत. काही या ठिकाणी बांधव आहेत, त्यांनी सुद्धा त्यांच्या त्यांच्या भावना या ठिकाणी व्यक्त केलेल्या आहेत. प्रशासनाचा प्रतिनिधी म्हणून आणि साहेबांनी सांगितलेल्या सूचनांनुसार निश्चितपणे या दोन्ही मुद्द्यांवर पोलीस प्रशासन सकारात्मक आहे. त्यातला पहिला जो मुद्दा आहे, यामध्ये दाखल झालेल्या गुन्ह्यामध्ये येत्या पंधरा दिवसांमध्ये तात्काळ चौकशी करून ते डिस्पोज करू. दुसरा मुद्दा, जर जी त्या ठिकाणची छत्रीकरण हे गुन्हे मागे घेण्याबाबत प्रक्रिया सुरू करू. दुसरा मुद्दा जो आहे की जो साहेबांनी सांगितला की दोन गट समोरासमोर आलेले होते, त्यांच्यामध्ये मारामारी झालेली होती. जर एका गटावर गुन्हा दाखल होतो तर दुसऱ्या गटावर का होत नाही, तर त्या संदर्भात सुद्धा साहेब आम्ही चौकशी करू आणि त्याच्यावर सुद्धा कारवाई करू. आणि आपले जे मुद्दे आहेत, आपण जे व्यक्त केलेले मुद्दे आहेत, ते सर्व मुद्द्यांची आम्ही चौकशी डीवायएसपी कोल्हे साहेब या ठिकाणी करतील याची मी तुम्हाला हमी देतो. ज्या गोष्टी प्रशासन त्वरित प्रभावाने करण्यासारख्या आहेत त्या तात्काळ केल्या जातील.
प्रतिनिधी Mustafa Pathan, news today twenty four, Sillod.